हॅलो, नमस्ते. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपल्या अगदी मनापासून स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग हा गणपती विसर्जनाच्या संदर्भात झालेला आहे. सो आम्ही गणपतीचं विसर्जन वगैरे कसं केलं, कोणत्या नदीवर गेलो, हे सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते आहे. तर चला आता इथे सगळी काही विसर्जनाची आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पांना विसर्जन करण्याआधी गणपती बाप्पांना माझी एक मागितलेली एक इच्छा आहे आणि ती इच्छा मी गणपती बाप्पांच्या कानात सांगत आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पाच्या कानात जर आपण जाताना इच्छा सांगितली गणपती विसर्जनाच्या आधी तर ती नक्की नक्की पूर्ण होत असते. आणि गणपती बाप्पालाही माहिती आहे माझी काय इच्छा आहे आणि जे काही माझे सबस्क्रायबर आहे त्यांनाही माहिती आहे की माझी काय इच्छा आहे. तर चला फायनली आता विसर्जनाची वेळ झालेली आहे आणि गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आम्ही नेत आहोत. अगदी मन भरून येत आहे, कारण की दिव दहा दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा असतात आणि तुम्हाला तर माहितीच आहे की किती प्रसन्न असं वातावरण असतं. एक व्यक्ती घरामधून जात असतो असं वाटत असतं जेव्हा गणपती बाप्पांना आपण विसर्जन करण्यासाठी नेत असतो तेव्हा.
मोरया मोरया, लवकर या.
मोरया. तर चला गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी ताई पण आलेल्या आहेत आणि तुम्हाला तर तसं माहितीच आहे कोणतेच सण आम्ही नणंद भावजया मिळून सेलिब्रेट करत नाही, असं कधी होतच नाही. तर गणपतीच्या विसर्जनासाठी सुद्धा आम्ही सोबतच चाललेलो आहोत.
थोडा मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर चला बाबा, आलो आहेत आता आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. आणि जसं विसर्जनाचा जो काही स्पॉट आहे किंवा नदी आहे ती जशी जशी जवळ येत होती तसं तसं मन भरून येत होतं. कारण की गणपती बाप्पा ह्या वर्षी म्हणजे दरवर्षी दहा दिवसांसाठी येतात, ह्या दिवशी या वर्षी एक दिवस आणखीन राहण्यासाठी गणपती बाप्पा आले होते. पण तरीही मन काही भरत नव्हतं, त्यांना विसर्जन करावं असं काही वाटतच नव्हतं. तर आता बघा इथे ही दारणा नदी आहे, या नदीचं नाव दारणा आहे. आमच्या घरापासून हार्डली एखादा किलोमीटर अंतरावरती ही नदी असेल आणि नदीचं पाणी तुम्ही बघू शकता असं संद गतीने छान असं वाहत होतं आणि संध्याकाळचं वातावरण झालेलं होतं. तर वातावरण अगदी सुंदर असं झालेलं होतं आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता. मी इथे तुम्हाला वातावरण वगैरे दाखवण्यासारखं शूट करत होते आणि मिस्टरांना वाटलं की मी त्यांचा फोटोज घेत आहे.
तर तिथे थोडा त्यांचा पोपट झाला. आणि इथे बघा चंद्र बघा, हे जे कॅप्चर आहे खास मी माझ्या सबस्क्रायबरसाठी घेतलेलं आहे की चंद्र बघा किती सुंदर असा वाटत आहे. वातावरण अगदी सुंदर असं झालेलं होतं तिथलं. आणि आता इथे आम्ही गणपती बाप्पाची करायला घेत आहेत आरती. तर घरी निघताना सुद्धा एकदा आरती करायची असते आणि नंतर जेव्हा आपण नदीवरती विसर्जन करतो तर विसर्जनाच्या आधीसुद्धा आरती करायची असते आपल्याला. सो आता इथे त्याच आरतीची आम्ही तयारी करून घेत आहोत. आणि तुम्ही बाजूलासुद्धा बाकीचे पण बायका वगैरे किंवा बाकीचे जे काही लोक वगैरे होते ते सुद्धा गणपतीची आरती वगैरे करूनच गणपती हा विसर्जन करणार आहेत. आणि मेन मुद्दा म्हणजे सांगायचं असं की गणपती बाप्पा जे आहेत ना तर ते आम्ही पूर्णपणे विसर्जन म्हणजे पाण्यामध्ये पूर्णपणे त्यांचं विसर्जन करत नसतो. आम्ही काय करतो की तिथे जे लोकं असतात म्हणजे जे पाण्याजवळ काही सिक्युरिटी म्हणा किंवा काय ते उभे केलेले असतात ना, तर त्यांच्याकडे गणपती देतो. ते पाच वेळा गणपती बाप्पाला पाण्यामध्ये बुडवून आणि मग पुन्हा आमच्या स्वाधीन करतात आणि मग गणपती बाप्पा आम्ही हा दान करत असतो. सो याचे काही रिझन आहेत, म्हणजे पाणी दूषित वगैरे होऊ नये त्यामुळे पण असतं आणि गणपती बाप्पा पुन्हा रियूज होण्यासाठी तयार केला जातो. सो काही असे बेसिक कारणं आहेत की आता पहिल्यासारखे कोणीही गणपती बाप्पांचं विसर्जन करत नाही. कारण की गणपती बाप्पांचं विसर्जन केलं ना तर आपण जे दहा दिवस गणपती बाप्पाची एवढी छान पूजा वगैरे केलेली असते तर ते त्यांचं म्हणजे त्यांना विसर्जन करून नदीच्या कुठल्या किनारी कचऱ्यात वगैरे ते पडलेले असतात आणि पी ओ पीचा उपयोग केलेला नसतो. त्यामुळे हे गणपती बाप्पांची जी काही माती वापरली असते ती पूर्णपणे मेल्ट होत नाही आणि मग ते असेच कचऱ्यात वगैरे पाण्याच्या ओहामध्ये वाहून कचऱ्याच्या ठिकाणी वगैरे येऊन बसतात. तर मला ही गोष्ट बिलकुल आवडत नाही, त्यामुळे मग आम्ही गणपती बाप्पा हा दान करतच असतो. तर आता इथे गणपती बाप्पाला छानसा गुलाल वगैरे लहान चिमुरडे टाकत आहेत आणि गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली. त्याच्यानंतर आम्ही जोडीने पण गणपती बाप्पांना मस्त गुलालाने भरवलं होतं, कारण की त्यांचं जे काही विसर्जन होतं ते जंगी करायचं होतं आम्हाला मस्त असं. सो आता इथे आम्ही जोडीने गुलाल वगैरे टाकलेला आहे गणपती बाप्पाच्या अंगावर आणि असे गुलाबी गुलाबी छानसे आमचे गणपती बाप्पा करून दिलेले आहे. नंतर ताईंनी ते सर्वांना प्रसाद दिला, मोदक. गणपती बाप्पाचा आवडतीचा प्रसाद म्हणजे मोदक. तर चला या पण तुम्ही पण मस्त असा गण मोदक खाण्यासाठी. नंतर आमच्या घरातले हे दोन चिमुरडे काय बरं बोलत असतील गणपती बाप्पाच्या कानामध्ये. इवल्या उल्या मुलांची काय इच्छा बरं असणार आहे, पण जी काही इच्छा असेल गणपती बाप्पा ती पूर्ण पूर्ण कर आमच्या ह्या चिमुरड्यांची. त्यानंतर माझ्या घरातील सर्व फॅमिली मेंबर्सने गणपती बाप्पाकडे आपली इच्छा व्यक्त केली, त्यांना नमस्कार केला. अकरा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये होते तरीही अशी इच्छा म्हणजे आपली पूर्ण होतच नाही, काही ना काही मागायची इच्छा आपली होतच असते. तर शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी सर्वांनी गणपती बाप्पाकडे आपली आपली जी काही इच्छा होती किंवा नमस्कार होता तो करून घेतला. आणि तिथे हा सर्वात मोठा गणपती बाप्पा होता. तिथं तिथं ह्या दोघांनीसुद्धा तिथे गणपती बाप्पावर गुलाल वगैरे उडवून घेतला. त्यानंतर ताईंनीसुद्धा गणपती बाप्पाकडे जे काही मागणं होतं ते मागितलं. आणि गणपती बाप्पाकडे माझी हीच इच्छा आहे की गणपती बाप्पा माझ्या फॅमिलीची जी काही इच्छा असेल किंवा स्वप्न असतील ते गणपती बाप्पा नक्की नक्की पूर्ण करा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर चला बाबा, आता गणपती बाप्पा निघाले आहेत विसर्जनासाठी. तर गणपती बाप्पांना आम्ही पूर्णपणे विसर्जन करत नसतो, हे मी तुम्हाला आधी पण सांगितलं, त्याचे कारणं पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. विसर्जन जरी करत नसलं म्हणजे पूर्णपणे गणपती बाप्पा पाण्यात जरी जात नसले, खालीपर्यंत पाण्यात डुबत जरी नसले तरी मन असं अगदी भरून येतच असतं नाही का गणपती बाप्पांना जेव्हा विसर्जन हे करत असतात तेव्हा. तर इथे पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता वातावरण अगदी छान असं झालेलं होतं. आणि इथे गणपती बाप्पांचं विसर्जन हे डायरेक्ट तुम्हाला मी दाखवू शकले नाही, कारण की तिथे सिक्युरिटी होती आणि पुढे जाण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे मी पूर्णपणे विसर्जन असं काही तुम्हाला दाखवू शकलेले नाही आहे. पाच वेळा गणपती बाप्पा हा पाण्यामध्ये डुबवून आणायचा होता आणि तो पुन्हा आम्हाला दान करायचा होता. सो ते काही शूट मला घ्यायला जमलेलं नाही आहे. त्याच्यानंतर बघा आता आलेलो आहोत आम्ही गणपती बाप्पांना पाच वेळा पाण्यामध्ये डुबवून पूर्णपणे बुडवून आणि मस्त त्यांना आंघोळ वगैरेच म्हणता येणार आहे. पा पाण्याची छानशी आंघोळ घालून आणलेली आहे. आणि इथे भरपूरसे भाविक लोक जे आहेत ना, भक्तगण आहेत ना, ते आपला गणपती हा दानच करत असतात, विसर्जन कोणीही करत नसतं. शक्यतो छोटे छोटे गणपती असतील तर ते करतात, पण ज्यांचे मोठे वगैरे गणपती आहे ते पाण्यामध्ये डुबवूनच इथे दान करत असतात. तर मला ही प्रथा जी आहे दान करण्याची तीही आवडली आहे. असं काही नाही आहे की म्हणजे गणपती बाप्पाला पूर्णपणे पाण्यात विसर्जन केलंच पाहिजे असं, आणि करायचंच असेल तर आपण ते घरीसुद्धा करू शकतो मोठ्या टबमध्ये. पुढच्या वर्षी माझा तर तोच संकल्प आहे की मी पुढच्या वर्षी गणपती बाप्पांचं जे काही विसर्जन आहे ते छान पद्धतीने घरी करणार आहे. आणि जी काही पहिल्यापासून चालत आलेली जी परंपरा आहे तर ती मी म्हणजे गणपती बाप्पाचं जर पूर्णपणे पाण्यात विसर्जनच करतात ती परंपरा मी घरी चालू करणार आहे, असा तरी माझा पुढचा संकल्प असणार आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता आमचं गणपतीचं विसर्जन वगैरे सर्व झालं आणि आम्ही आता घरी जायच्या तयारीत आहोत. तरीही भाविकगण किंवा भक्तगण हे आपला गणपती बाप्पा हात गाड्यावर वगैरे का होईना घेऊन येत होते. तर आणि संध्याकाळ पण खूप झालेली होती, तरी पण गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी लोकांची गर्दी काही संपत नव्हती. आणि गर्दी प्रचंड असल्यामुळे तिथे पोलीस बंदोबस्तसुद्धा होता. आणि असं म्हणतात ना की सण आहे गर्दीतला, कारण देव आहे उभा वर्दीतला. तर पोलीस बंदोबस्त असल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारची अशी म्हणजे घटना वगैरे घडली नाही, कारण की पोलीस बंदोबस्त होता तिथे. तर चला आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आमच्या गणपती बाप्पाचं तर विसर्जन हे झालेलं आहेच, पण गर्दी बघून तुम्हाला मी सांगते की अजूनही मोठमोठे मंडळांचे गणपतीचे विसर्जन करायचे बाकीच होते. तर पुन्हा जाताना जयघोष करत करतच आम्ही गणपती बाप्पाचं गणपती बाप्पाला अशा पद्धतीने निरोप दिलेला आहे. तर चला आता येतानाही रिक्षामध्ये आलेलो आहोत आणि जाताना पण रिक्षामध्येच आम्ही आता पुन्हा जात आहोत. तर चला आता तुम्हाला पुन्हा भेटते मी घरी गेल्यानंतरच. तर आता घरी पोचलेलो आहोत आम्ही आणि अगदी असं शांत वाटत होतं. घरातलं एखादं व्यक्ती नाही का गावाला वगैरे गेल्यानंतर घर कसं असं सुनं सुनं लागतं, तसं असं आमचे गणपती बाप्पा गेल्यानंतर माझं घर आणि ही जागा अगदी सुनी सुनी अशी झाली होती. गणपती बाप्पा असल्यानंतरच या डेकोरेशनला महत्त्व होतं असं वाटत होतं, पण तिथे गणपती बाप्पा नाही तर त्या जागेला किंवा त्या डेकोरेशनला काहीच महत्त्व वाटत नव्हतं. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला आजचा ब्लॉग गणपती विसर्जन? मन अगदी भरून आलेलं तर आहे, पण निरोप तर घ्यायचा आहे. जसं आपण गणपती बाप्पाला निरोप दिला तसा माझ्या या ब्लॉगला पण मला निरोप द्यायचा आहे. तर चला, I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.